नमस्कार. परिसराचे भाग्यविधाते स्वर्गीय अण्णासाहेब पी के पाटील यांची प्रतिमा हटवणाऱ्यांसोबत कोणीही फिरणार नाही. दामर्दा ग्रामस्थांच्या पावित्रा. दामर्दा व कर्जत ग्रामस्थांनी केला तैलचित्र हटवणाऱ्यांचा निषेध. लोकनायक जयप्रकाश नारायण सुतगिरणी निवडणुकीच्या तोंडावर निषेध केल्याने सर्वत्र चर्चेचा विषय. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील लोकनायक जयप्रकाश नारायण सुतगिरणीची निवडणूक लागली असून त्या निमित्तानं कृषी उत्पन्न बाजार समिती येथून परिसराचे भाग्यविधाते स्वर्गीय अण्णासाहेब पी के पाटील यांचे तैलचित्र हटवणाऱ्यांच्या विरुद्ध दामर्दा व कर्जत ग्रामस्थांनी परिपत्रक काढून जाहीर निषेध केला आहे. त्या परिपत्रकात असे म्हटले आहे की कृषी उत्पन्न बाजार समिती शहादा हे स्वर्गीय अण्णासाहेबांच्या अथक परिश्रमातून साकारलेले शेतकऱ्यांचे हक्काचे ठिकाण आहे. तेथे स्वर्गीय अण्णासाहेब पी के पाटील यांची प्रतिमा ही सर्व शहादा तालुक्यातील सर्व समाजासाठी, तालुक्यातील शेतकरी बांधवांसाठी आदराचे व हक्काचे स्थान होते. तरी त्यांची प्रतिमा तेथून हटवून त्यांचा अपमान करणाऱ्यांचा अधिकार कोणाला नाही. सत्ता ही येते व जाते, पण सत्तेच्या उपयोगात उपयोगपणा दाखवून आपल्या कर्तृत्वाने महाराष्ट्र गाजवणारे, सातपुडा परिसराचा विकास घडवणारे, कित्येक गोरगरिबांचे कल्याणकारी नेता, आपल्या गुजर समाजात देशभर ठसा उमटवणारे व शिक्षण महर्षी, सहकार महर्षी स्वर्गीय अण्णासाहेब यांच्या प्रतिमेचे अपमान करणाऱ्यांचे आम्ही दामर्दा व कर्जत ग्रामस्थ धिक्कार निषेध करतो. याचाच एक भाग म्हणून जयप्रकाश नारायण सुतगिरणीच्या निवडणूक प्रचार करण्यासाठी संबंधित पॅनल गावात येईल तेव्हा आम्ही सर्व गावकरी एकजुटीने गावाच्या एकतेसाठी, गावाची एकता टिकवण्यासाठी, आदर्श गावासाठी व स्वर्गीय अण्णासाहेबांना खरी आदरांजली म्हणून आमच्या घराचे दरवाजे बंद करून ठेवू व त्या संबंधित पॅनलसोबत प्रचारासाठी लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत कोणी फिरणार नाही, अशी दामर्दा ग्रामस्थांकडून व कर्जत ग्रामस्थांकडून एकजुटीने जाहीर निषेध करण्यात येत आहे, असे परिपत्रकात म्हटले आहे. असे परिपत्रक सोशल मीडियाद्वारे दिवसभर विविध व्हॉट्सअप ग्रुपवर फिरत असल्याने तो एक चर्चेचा विषय बनला आहे. येणारा काळच आता ठरवेल. यामुळे सुतगिरणी निवडणुकीत अधिकची चुरस पाहायला मिळत आहे. Satpuda twenty साठी नितीन सावडे, शहादा.
दामोदर एकता जिंदाबाद, दामोदर एकता जिंदाबाद, दामोदर एकता जिंदाबाद.